आगतम स्वागतम सुस्वागतम. विघ्नहर्ता गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आज या ठिकाणी महाआरतीचं आयोजन केलेलं होतं. या महाआरतीसाठी विविध स्तरातून विविध मान्यवर आपण सर्वजण या महाआरतीसाठी उपस्थित राहिलात. मंडळाच्या वतीने सर्व उपस्थितांचं आणि बक्षीस ज्यांनी मिळवलेलं आहे अशा सर्व स्पर्धकांचं या ठिकाणी खूप खूप मनस्वी अभिनंदनही. आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम सुंदर झालेला आहे. असंच सहकार्य आपलं यापुढेही लाभो. तुमच्याबद्दल, तुमच्या आभार मानण्याबद्दल मला एवढंच म्हणावंसं वाटतं की आभार तुमचे मानावे, आभार तुमचे मानावे तितके तुम्ही परके नाही. आठवणीतून भेटत राहू, भेटलो जरी सारखे नाही. सुंदर अशा या कार्यक्रमासाठी नेहमीच आम्ही ऋणात राहू, नेहमीच आम्ही ऋणात राहू. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मंडळाच्या वतीने खूप खूप सहर्ष स्वागत आणि या ठिकाणी धन्यवाद. सर्वांनी महाप्रसादाचा आस्वाद घ्यायचा आहे.